नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत खमंग असा पोळीचा कुस्करा ही रेसिपी. चला तर मग बघूया आपण पोळीचा कुस्करा कसा करायचा.
पोळीचा कुस्करा कसा करायचा ही रेसिपी तुम्हाला आता दाखवत आहे. आता या ठिकाणी मी चार पोळ्या घेतलेल्या आहेत आणि आता आपल्याला ह्या बारीक मिक्सरला लावून बारीक करून घ्यायच्या आहेत. चला आता मग आता ह्या पोळ्या आपण कुस्करून घेऊया. आता या मिक्सरला लावून मी बारीक करून घेतलेल्या आहे आणि एका बाउलमध्ये त्या काढून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला सर्व मसाले ॲड करायचे आहेत. आता या ठिकाणी मी मीठ टाकून घेतलेलं आहे, लाल मिरची पावडर टाकलेली आहे, लाल मिरची पावडर, मीठ, हळद आणि हिंग टाकून टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये हळद आणि आता थोडं हिंग टाकून घेतलेलं आहे. आणि आता आपण यामध्ये थोडीशी अर्धा चमचा साखर घेतलेली आहे. आणि आता हे सर्व आपण व्यवस्थित असं हाताने मिक्स करून घेऊया. आता हे व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाण्याचा शिपका त्याच्यावर द्यायचा आहे आणि पाण्याचा शिपका देऊन आपण हे दहा मिनिटासाठी झाकून ठेवूया. आता याला थोडंसं पाणी लावून घेतलं आहे आणि आपण ते झाकून ठेवणार आहोत. आणि आता आपल्याला त्याला फोडणी द्यायची आहे. आता ह्या फोडणीमध्ये मी एक छोटा कांदा चिरून घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आपल्याला फोडणीमध्ये कांदा आणि कोथिंबीर टाकायचं आहे आणि त्याला फोडणी द्यायची आहे. चला मग आपण आता गॅसवर एक पॅन ठेवूया. आता गॅसवर मी एक स्टील कढई ठेवलेली आहे आणि आता यामध्ये एक पळी भरून तेल टाकलेलं आहे आणि आता मोहरी टाकून घेतलेली आहे. आणि आता आपण त्यामध्ये कांदा लालसर होईपर्यंत जिरे आणि मोहरी या दोन्ही याचा वापर मी केलेला आहे. आणि आता कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर हा कांदा लालसर झाला की आपल्याला त्यामध्ये आता हा कुस्करा ॲड करायचा आहे. आपण ज्याला मसाला लावून ठेवलेला आहे ती पोळी ॲड करायची आहे. आणि आता व्यवस्थित ते आपण हलवून घेऊया आणि त्याच्यावर दोन मिनटं झाकण ठेवून देऊया. आता हे व्यवस्थित त्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. मग अशा पद्धतीने आपण आता त्याला वाफ काढून घेऊया. आणि आता आपल्याला त्याच्यावर कोथिंबीर टाकायची आहे. आता त्यामध्ये कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि आता पुन्हा एकदा व्यवस्थित आता हलवून घेणार आहोत.
बघा आता आपला हा कुस्करा रेडी झालेला आहे. आता तो सर्विंग प्लेटमध्ये मी सर्व केलेला आहे आणि त्याच्याबरोबर मी कच्च्या कैरीच्या फोडी दिलेल्या आहेत. अगदी टेस्टी असा हा आपला मऊ आणि टेस्टी असा हा कुस्करा पोळीचा तयार होतो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.